नमस्कार, Smitankit Multicreationमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गोपाळकाला. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, या मी आतपाव लाह्या घेतलेल्या आहेत, मिरचीचा ठेचा, मीठ, कोथिंबीर अंदाजे आणि दही. आणि इथे फोडणीसाठी हे मिश्रण लागणार आहे साहित्य आणि आपलं तेल लागणार आहे. चला तर मग आपण सुरू करू गोपाळकाला. आता मी या लाह्या 2-4 वेळा धुवून घेते पाण्याखाली आणि कोथिंबीर पण ऑलरेडी मी धुवून चिरून ठेवलेली आहे. चला मग आता लाह्या धुवून घेऊयात. हे असं धुवून पिळून चांगलं घट्ट पिळून ह्याच्यात मी टाकलेले. असं हे 3-4 वेळा पाण्यातून सगळी धुतलं की खाली हे बघा गाळ साचलेलं दिसतो सगळा मातीचा, सगळी माती पूर्ण निघून हे स्वच्छ होतं. हे बघू शकता तुम्ही. या पद्धतीने लाह्या पूर्ण स्वच्छ धुवायच्या. या 3-4 वेळा का धुवायच्या, का तर खाली सगळी माती राहते आणि लाह्यांना कचकच राहत नाही. असे चांगले घट्ट पिळून इथे आपण हे धुवून घेतले. आता आपण ह्याच्यात सगळं साहित्य टाकू. आता इथे मी मिरचीचा ठेचा हा आपल्याला जसं ज्याप्रमाणे तिखट लागतं त्याप्रमाणे अंदाजे टाकायचा आहे. मीठ आहे चवीनुसार, दही हे मी पावशेर आहे, हे पण आपल्याला जसं आंबट जास्त असेल तर थोडंच टाकायचं, नाही तर थोडं जास्त टाकलं तरी छान लागतं. ते पूर्ण भिजले पाहिजेत लाह्या. या ज्वारीच्या लाह्या आहेत, व्यवस्थित भिजतील अशा टाकायचे. आणि आता कोथिंबीर थोडी भुरभुरायची. इथे मी सगळीच कोथिंबीर टाकली आहे, कारण कोथिंबीर जास्त असली की जास्त छान लागते. हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं व्यवस्थित. इथे दही अजून कमी वाटते, म्हणून मी अजून थोडंसं दही टाकत आहे. पुन्हा एकदा चांगलं मिश्रण इथे मी कढई तापत ठेवली फोडणीसाठी आणि लागेल तसं थोडंसं तेल टाकले. आता ते गरम झालं की आपण पुढचं साहित्य त्यात टाकूया. आता इथे तेल कडकडीत तापले. आता इथे मोहरी टाकते. मोहरी ज्यांना जास्त आवडत असेल ते जास्ती टाकू शकतात किंवा चवीनुसार टाका, तुम्हाला जसं पटेल तसं. आणि आता इथं थोडं हिंग चवीसाठी, कढीपत्ता हा धुवून चांगला टाकलेला आहे फोडणीत.
मोहरी चांगली तडतडली की कढीपत्ता याच्यात टाकायचा. हे चांगले कढीपत्ता तळलेला आहे. आता याच्यात गॅस बंद करून ह्याच्यातच हळद टाकायची, कारण हळद जळू नये म्हणून त्यासाठी रंग पण छान राहतो, टिकून राहतो. आणि डायरेक्ट फोडणी ह्याच्यावर टाकायची मिश्रणावर. हे मिश्रण परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं. फोडणी दिल्यावर मस्त खमंग वास येतो, दिसतं पण छान, हळदीमुळे छान रंग पण येतो. बघू शकता, खायला पण उत्कृष्ट आणि छान चवदार लागतं. इथे बघू शकता गोपाळकाला आपला तयार आहे. दहीहंडीसाठी स्पेशल गोकुळ अष्टमीसाठी आपण बनवतो. खायला पण तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला नक्की कमेंटमध्ये कळवा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.